Hi guys, good morning. तर मी एवढा वेळ आहे की घरी ब्लॉग बनवायला चालू करायला विसरला. मग मी रिक्षात जाऊन व्हिडिओ बनवायला चालू केला. तर मित्रांनो, आज मला सुट्टी आहे, तर मी टिटवाला चाललोय गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. वसई स्टेशनला जाऊन ट्रेनचं तिकीट काढले आणि ट्रेनची वाट बघत उभा राहिलो. त्यानंतर मी ट्रेन पकडली. ट्रेनमध्ये बसायला जागा नाही भेटली म्हणून उभा राहिलो. तर गाईज, तुम्हाला माझा Mini vlog आवडत असेल तर एक लाईक करून जा. त्यानंतर मी बाहेरचा व्ह्यू बघत बघत कोपर स्टेशनला पोहोचलो. कोपर स्टेशनला उतरलो आणि दुसरी ट्रेन पकडण्यासाठी गेलो. त्यानंतर मी दुसऱ्या स्टेशनला जाऊन टिटवाला ट्रेनची वाट बघत बसलो. मग ट्रेन पकडून ट्रेनमध्ये जाऊन मी बसलो. त्यानंतर जाऊन डोरवरती उभा राहिलो. मम्मीने व्हिडिओ बघितला तर मम्मी पक्का मारेल. फायनली टिटवाला स्टेशनला पोहोचलो आणि रिक्षा स्टँड शोधत शोधत गेलो. मग मी मंदिरला जाण्यासाठी रिक्षा पकडली. स्टेशनला माणसांची गर्दी, इथे रिक्षांची गर्दी. मग मी फायनली टिटवाला गणपती मंदिर इथे पोहोचलो. मग मी सर्वात पहिला जाऊन हातपाय धुतले आणि मग हार, फुल, नारळ हे सर्व घ्यायसाठी हे सर्व घेऊन मी मंदिरामध्ये गेलो आणि लाईनीमध्ये उभा राहिलो. लाईनीमध्ये जाऊन उभा राहिलो. लाईन थोडी मोठी होती. त्यानंतर मग गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी वेट केला. मग अजून थोडा वेट करून त्यानंतर मी गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. थांबा, तुम्हाला पण दर्शन देतो. सर्वांनी गणपती बाप्पाचे दर्शन घेतलं असेल तर एक लाईक करा.